नातवाच्या खून प्रकरणात सहभागी असलेला आणि कुख्यात गुंड म्हणून ओळखला जाणारा सूर्यकांत रानोजी आंदेकर उर्फ बंडू आंदेकर याच्यासह उत्तमनगरमधील आणखी तिघांविरोधात बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही फसवणुकीची घटना सन 2009 ते 2024 या कालावधीत घडल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी कुख्यात गुंड सूर्यकांत आंदेकरसह तिघांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बनावट दस्त प्रकरण उत्तमनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तमनगरमधील तिघांवर बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2009 पासून 2024 पर्यंत हा प्रकार घडल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी उत्तमनगर पोलीस ठाण्यात महेश रामचंद्र तिखे, सूर्यकांत रानोजी आंदेकर, अविनाश रामचंद्र पवार यांचा भाऊ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत 70 वर्षीय बांधकाम व्यावसायिकाने तक्रार दिली आहे. तक्रारदार हे कोंढवे धावडे भागातील रहिवासी आहेत. ते बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांची येथे 55 आर क्षेत्र जागा होती. ती त्यांनी आरोपींना विश्वासाने कुटुंबियांना बांधकाम करण्यासाठी दिली होती. बांधकाम झाल्यानंतर मात्र त्यांनी तक्रारदार यांची संमती न घेता त्या फ्लॅटची विक्री करून पैशांचा अपहार केला. तसेच बनावट खरेदी दस्त तयार केला. त्याचा वापर करून बेकायदेशीररित्या कर्ज घेतले, तर त्यांच्या जागेचा बेकायदेशीररित्या ताबा घेतला असल्याचे तक्रारीत म्हटले आहे.